नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गागडे युवा फाउंडेशन यांच्या वतीने 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. प्रथम प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक नरेश नगरकर यांच्या शुभ हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते दत्ता राणे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुणे दत्ता राणे यांचा सत्कार संदीप गागडे व सुनील गागडे यांनी केला. नरेश नगरकर यांचा सत्कार मंगल गागडे यांनी केला. कुमारी वैष्णवी विकास टिळंगे हिने राज्यस्तरीय परीक्षेमध्ये चौथा क्रमांक पटकावल्याने गागडे युवा फाउंडेशनच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष मुकुंद गागडे, उपाध्यक्ष इंद्रजित गागडे, कैलास गागडे, सुनील गागडे, संदीप गागडे, नंदू गागडे, मंगल गागडे, सुशांत गागडे, राजू गागडे, राहुल गागडे, पंकज गागडे, मुना गागडे, सुदेश गागडे, धीरज तमाईचे, नितेश टिळंगे, प्रकाश गागडे, करण गागडे, संतोष गागडे असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यामधील गागडे फाउंडेशन यांच्या वतीने प्रजासत्ताक दिन इथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आमचे सहकारी मित्र व पर्यावरण रक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते मान्य श्री दत्ताजी राणे साहेब.
आम्ही या देशात राहतो, या देशाचा प्रत्येकाला स्वाभिमान राहिला पाहिजे. हा स्वाभिमान या आमच्या गागडे फाउंडेशनला आहे, या समाजाला पण आहे. या समाजामुळं आणि या फाउंडेशनमुळं साहेब, इथं वरती आम्ही एक छोटंसं मंगल कार्यालय बांधतो आहे. त्यासाठी आम्हाला मदत केलेले आमचे आदरणीय खासदार धैर्यशीलजी माने, रवी माने, एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आम्हाला मदत मिळाली, जागा मिळाली. आणि या गागडे फाउंडेशन या सर्वांनी मिळून त्याला हातभार लावून आज आम्ही एक 50% आमचं बांधकाम पूर्ण होतं आहे. आणि अशीच या आमच्या समाजात आता आम्ही पूर्वीसारखं राहिलं नाही साहेब. आम्ही दारू वगैरे सगळं विकायचं बंद केलेलं. आमचे सगळे तरुण होतकरू पोरं आहेत, हे सगळे कामं करतायत, मोलमजुरी करून आपापलं जीवन जगतायत. तर अशीच आमची हे आता थोडी थोडी प्रगती होत जाईल. अशा या प्रगतीमध्ये आपला सिंहाचा वाटा आमच्या पाठीशी राहून दे, अशी तुम्हाला एक विनंती करतो. आणि आजचा कार्यक्रम हा फार उत्तम झालेला आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय.
नाही हो, म्हणून आपण भारतीय नागरिक लोकांना जे स्वातंत्र्य मिळालं. त्यानिमित्त आज गागडे युवा फाउंडेशन तर्फे प्रमुख पाहुणे म्हणून मला बोलवला, त्याबद्दल शतश ऋणी.
प्रजासत्ताक दिनी
प्रजासत्ताक दिन निमित्त जे आपल्याला 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला आणि त्यानंतर संविधान जे झालं ते 26 जानेवारी 1950ला, तर आर्टिकल चालू झालं ते 1949ला. 1949च्या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान लिहिण्यास सुरुवात केली आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त मला मानवंदना मिळण्याचा मान मिळाल्याबद्दल आपल्या सर्वांचा ऋणी व्यक्त करतो. आणि तसेच भविष्यात गागडे फाउंडेशनला काही मदत लागली तर माझ्या वतीनं, माझ्या परीनं जे जे लागेल ते मी करण्याचा प्रयत्न करेन. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.